बार्शीतील मांडेगाव येथे विकास कामांचा निधी मिळत नसल्याने सरपंच शिवकन्या मिरगणे यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
बार्शीतील मांडेगाव येथे ग्रामपंचायतीने जनसुविधा योजनेअंतर्गत स्मशानभूमी सुशोभीकरण आणि सिमेंट रस्त्याच्या कामासाठी मंजूर निधीचे बिल अद्याप मिळालेले नाही. यामुळे येथील विकास कामे रखडली आहेत. त्यामुळे या गावच्या सरपंच शिवकन्या मिरगणे यांनी प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
गेल्या सात वर्षापासून माझे पती पंडित मिरगणे व आम्ही गावचा कारभार चांगल्या प्रकारे चालवत आहोत. परंतु गावातील ठराविक लोक जाणीवपूर्वक मी महिला सरपंच असल्यामुळे मी करत असलेल्या कामात अडथळे करणे, खोट्या तक्रारी करणे व बिल अडक अडकवणे अशी कामे करतात. गेल्या दहा महिन्यापासून आम्ही केलेल्या कामाचे बिल अदा करू नये म्हणून सतत अधिकाऱ्यांना फोन करतात. जनसुविधेच्या कामाचे बिल दोन दिवसात न दिल्यास मी व माझे पती माजी सरपंच पंडित मिरगणे सव्वीस जानेवारी रोजी बांधकाम विभाग बार्शी येथे आत्मदहन करणार आहे. याचे पुढे काय झाले तर गावातील तक्रारदार व प्रशासन जिम्मेदार असेल.